की आता एप्रिल महिन्यानंतर या युवकांचं काय होणार आहे, या युवकांना घरी पाठवलं जाणार आहे निवडणुकीकरता, म्हणून त्यांना अशा पद्धतीने नेमलं गेलं. जर सरकार हे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्य, तुम्ही युवकांचे युवक आहात, तुम्ही काय कमी युवक आहात काय? आणि म्हणून या ठिकाणी त्यांना, आणि म्हणून आता 1,32,000 लोकांना एक एक मिनिट, तुम्ही नोकरी करता फसवलं, आता 10 लोकांना फसवणार आहात.
दिलीप लांडे साहेब
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीने फसवे फसवीचे धंदे बंद करण्याच्या ऐवजी अध्यक्ष महोदय, सरकारला आता थम्पिंग मेजॉरिटी मिळालेली आहे, थम्पिंग मेजॉरिटी मिळालेली आहे. गेल्या अनेक वर्षामध्ये इतकं मजबूतीचं सरकार कधीच आलेलं नव्हतं. माझी विनंती आहे सरकारला की सरकारनं कायद्याच्या दृष्टीत काही कणकर भूमिका घ्यावी, आर्थिक शिस्त लाभवण्याच्या बाबतीत सरकारनं काही ना काही कठोर निर्णय घ्यावे.
आमदार दिलीप लांडे साहेब आहेत का सभागृहामध्ये?
आणि त्याचबरोबर या ठिकाणी या देशामध्ये आणि या राज्यामध्ये सर्वांना समान न्याय मिळण्याकरता म्हणून फक्त बोलून चालणार नाही, तर बोलण्याच्या ऐवजी आपण कृती करा आणि केवळ मतांकरता छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि संभाजी महाराजांचा उल्लेख करू नका.
बोरनारे साहेब, आमदार बोरनारे.
कुठल्याही जाती धर्मातला माणूस असेल जो छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करेल, तर तालुका क्रीडा संकुल, जिल्हा क्रीडा संकुल, विभागीय क्रीडा.